नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आज माणदेशची न्यू माणदेश न्यूजची टीम किल्ले वारुगड या ठिकाणी पोहोचलेली आहे, ज्या ठिकाणी स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांनी वारू म्हणजेच घोड्याची पूजा केली होती. परंतु इथल्या ज्या प्राथमिक सेवा ज्या असतात, रस्ते, आरोग्य एकदम अशा कोलमडलेल्या आहेत. याच्यासाठी आज आपली टीम ते दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल असा हा रस्ता वगैरे. तर व्हिडिओ जास्त न वाढवता या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अं, नमस्ते दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव शिवतेज रघुनाथ पवार.
अं, पवार साहेब, आता ह्यो एवढा रस्ता खराब झालेला आहे, किती दिवसापासून आहे?
हा पहिल्यापासूनच दिसतो.
हम्म.
मध्ये केलं होतं बरं का, डांबरीकरण झालं होतं, पण आता काही पावसामुळे खराब झाले आणि त्याच्यामुळे काय परत काय दुर्लक्ष म्हणजे
तर या रस्त्यामुळं अं, तुमच्या ज्या काही माता भगिनी असतील, शालेय विद्यार्थिनी असतील किंवा वयोवृद्ध जी लोक, आपण कामाला गेल्यानंतर जे घरी राहणारे लोक असतात, त्यांना ह्याचा काय त्रास होतोय का?
खूप त्रास होतो. आता बघितलं टू व्हीलर गेला किंवा आता दोन फोर व्हीलर गेला, लोकांना खूप त्रास होतो, वयस्कर लोकांना महत्त्वाचा त्रास होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता इथं कसं आहे, ऑलमोस्ट ऐंशी नव्वद टक्के लोक सगळी पुणे मुंबईसारख्या ठिकाणी रोज रोजगारासाठी कामधंद्यासाठी, इथं सगळं वयस्कर लोक राहतात आणि ह्या वयस्कर लोकांना खूप त्रास होतो.
हम्म. सर, आपण एकविसाव्या शतकात डिजिटल युगामध्ये जगत असताना असं सुद्धा एखादं गाव असू शकतं, ह्या गोष्टीची तुम्हाला चीड किंवा असं काय वाटत नाही का की आपल्या गावाला रस्ता नाही, पाणी नाही, किंवा तुमच्यासारखे जे अनेक तरुण असतात यांच्या जनभावना काय या रस्त्याविषयी?
बस रस्ता लवकर लवकर व्हावा, लोकांना सुखसुविधा मिळाव्या, बाकी काय आमची काय जास्त मोठी अपेक्षा नाही.
हम्म. हम्म. आता सध्या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री म्हणजे कार्यसम्राट आहेत जयाभाऊ यांचा हा मतदारसंघ असून सुद्धा इथं एवढी दयनीय अवस्था आहे. तर तुम्ही अं, तुमच्या लोकांनी त्यांच्याकडे काय मागणी केली का किंवा कसं काय प्रतिक्रिया येते? बऱ्याच वेळा सांगितलं जातं अं, की आम्ही तुम्हाला रस्ते देऊ किंवा काय देऊ, अशी बरीचशी आश्वासनं अशी तुम्हाला पण दिली असतील, त्याच्याविषयी काय सांगावं असं वाटतंय तुम्हाला?
नाही, जयकुमार गोरे भाऊ अतिशय जबरदस्त व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी माण तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या माण आणि खटावमध्ये अतिशय चांगला विकास केला.
हम्म. हम्म.
फक्त राहिला विषय हा कसा डोंगराळ भाग आणि या डोंगराळ भागामध्ये थोडंसं म्हणजे झालंय मागं पुढं, नाहीच नाही रस्ता वगैरे खूप, पण ते करतील असं त्यांना जर आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर व्हावं हीच आमची अपेक्षा आहे.
हम्म.
बाकी काय आमची काही मोठी अपेक्षा नाही.
ओके. अ, दुसरे या ठिकाणी एक चळवळीतले कार्यकर्ते आहेत शिंदे साहेब. अ, तुम्ही नेहमीपासून नेहमी अ, चळवळीमध्ये असता. जर या रस्त्याचं काम झालं नाही या व्हिडिओच्या माध्यमातून तर तुमची पुढची अ, पुढ जवळ आहे की पुढची प्रतिक्रिया काय आहे किंवा तुम्ही काय करणार आहे नक्की? म्हणजे एखादं जन आंदोलन तर तुम्ही नेहमीच करत असता, पण हा रस्ता जर लवकरात लवकर नाही झाला तर तुमची काय भूमिका राहील गावकऱ्यांची?
हे बघा, काय माहिती आहे का, आम्ही आमचा जन्म तिथं झाला, त्यामुळं आम्हाला कठोर तपस्या करायला लागते. आमच्या वाडवडिलांनी पहिल्यापासून पहिलं पाणी नव्हतं, या डोंगराच्या कुठेतरी झरा साठलेला असायचा, अशा ठिकाणाहून डोक डोक्यावरती घागरी घेऊन माणसांनी पाणी आणावं.
हम्म.
त्यांची अपेक्षा काय होती बाबा ठीक आहे, त्यावेळेस आमचा थोडा समाज मागासला होता, शिक्षण नव्हतं, शाळा नव्हती. माझं उदाहरण घ्या की लहानपणी मी जवळजवळ खालनं डोंगरातलं बिना चप्पलचं इथे शाळेत यावं लागायची, एकच शाळा, ती पण सातवीपर्यंत असेल. थोडा थोडा विकास होत गेला, माणसं पण बदलत गेली. आम्हाला काय वाटतं की आता जर इथं यायचं म्हणलं ना, एखादं म्हातारा माणूस रात्रीचा आजारी पडले, इथं शक्यतो करून आपल्या ह्या चार वाड्यावरती आहेत ना डोंगरावरती, आणि काय वाड्या खाली आहेत वारुगडामध्ये एकूण सात वाड्या आहेत, त्यातल्या सात तीन वाड्या खाली आहेत आणि चार वाड्यावरती आहेत. आता खालच्या भागाचा सगळा विकास झालेला आहे, रस्ते वगैरे झालेले आहेत. आता ही आमचा समोर दिसणारा गायदार आहे, तिथं पण काय झालं, फाट्यापर्यंत थोडासा रस्ता आला, तिथून पुढे आतमध्ये एकदम खडी होत असलेली आहे सगळे. आता एखादा जर आजारी एक तर साठ पासष्ट वर्षाचं वयस्कर व्यक्ती म्हणजे आमचे आई वडील म्हणजे समजा सगळ्याचे, तर हेच इथं राहतात. एकतर त्यांना हांडा घेण्यासारखी म्हणजे हांडा हातामध्ये घेऊन त्या टाकीपर्यंत जाण्यासारखी सुद्धा त्यांच्या अंगामध्ये ताकद नाही शरीरामध्ये. दुसरी गोष्ट, आपले सरकारी प्रधानमंत्रीजी म्हणतात की तुम्हाला घरोघरी नळ देऊ, गावोगावी रस्ता देऊ, घरोघरी जंगलात वीज देऊ. विजेचं लाईटचं पण तसंच आहे. आता विहिरीमध्ये पाणी असतं परंतु त्याला पावर नसते, ते विहीर विहिरीतलं पाणी घरापर्यंत येण्यासाठी. लाईटचं पण तुमच्या शेड्यूल कशा पद्धतीने आहे, त्यावेळेस रात्रीच्या त्या विहिरीवरती जायचं, नंतर एवढं कंबरभर वाढलेलं गवत असतं, त्याच्यामध्ये साप आहेत का काय आहे, तर हे जर धोके झाल्यानंतरच आपण जागा होणार. त्याच्या अगोदर थोडी खबरदारी घेतली आहे. बघा, सरकार हे मायबाप पाहिजे, सरकारच्या पुढे प्रश्न ठेवणं हे जनतेचं काम आहे आणि आम्ही तेच प्रश्न ठेवतोय. आम्हाला कोणावरती टीका टिप्पणी करायचं नाही किंवा आम्हाला राजकारणाचा तर विषयच करत नाही, कारण आम्ही सामाजिक चळवळीत काम करणारे आहोत. आम्हाला टीका टिप्पणी शक्यतो जमतच नाही. आम्ही सत्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय की बाबा आमची मागणी आहे, आम्हाला हा त्रास आहे. आमच्या पासष्ट वर्षाच्या आईला नेताना किंवा आमच्या चुलतीला नेताना त्यांचे हा हाडे मणक्याचे हाडे कधी सरकतील हे सुद्धा सांगता येणार नाही. अशा पद्धतीचा रस्ता झालेला आहे ना. या रस्त्याला तटबंदी आहे. एखादा एखादं वाहन जर वरनं फास्ट आलं ना, थोडी तटबंदी बघा, काही थांबू शकत नाही तो, म्हणजे व्यक्ती डायरेक्ट दरीमध्ये कोसळण्याची एवढी शक्यता आहे.
किंवा ब्रेक फेल झालं किंवा आवरलं नाही,
दुसरी गोष्ट, इथं मोबाईल नेटवर्कचं टावर सगळं खालीच आहे. आमचा तर जर इथून जर कॉल करायचा एखाद्याला म्हणलं ना, तर आम्हाला जवळजवळ दहा फूट वीस फूट इकडं तिकडं शोधावं, नेटवर्क शोधावं लागतं. एवढी परिस्थिती बिकट आहे. हे जर दिसून कोण बोलण्याचा आवाजच उचलत नाही म्हणलं तर मोठा घनघोर प्रश्न वाटतो. काय झालंय, आपल्यातल्या माणसाला अशी जगायची सवय लागली, जे पण होय ते सहनच करायचं, सहन करा, किती दिवस सहन करायचं. बरं ठीक आहे, तुम्ही आश्वासन देताना त्याची पूर्ती करा, आमचं म्हणणं काय की तुम्ही पूर्ती करा. आश्वासन तुमची मानतात आणि तुमच्या हातात कार्य आहे सगळं. आम्ही बसतो ना, चला आता आता वर्ष महिने सहा महिने गप बसायचं, वर्षभर गप बसायचं, तुम्ही आश्वासन द्यायची, आम्ही गप बसायचं, किती दिवस गप बसायचं. बरं ह्याच्यावरती कोणी काय बोलाय पण मागत नाही. हे जोपर्यंत हे बघा, जोपर्यंत लेकरू रडत नाही तोपर्यंत त्या आईला समजत नाही की याला भूक आहे. आम्हाला ही भूक आहे, आम्हाला ही तळमळ. आम्ही ज्यावेळेस एखादं वाहन घेऊन येतो ना आडअडचणीला इथं वरती, आम्ही वेळेत पोहोचतच नाही इथं. किंवा आमचं पेशंट एका इथलं असलं दवाखान्यापर्यंत जास्तोपर्यंत, दवाखान्यापाशी जास्तोपर्यंत त्याची गॅरंटी नाही की नाही बाबा हे सगळं होईल का नाही, ही जरा खतखत जाणवली नाही ना, दुसरं काही नाही.
आता वामनदादा कर्डकांची एक कविता आहे, तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय. तर तुमच्या इथली सुद्धा लोक बरीचशी मोठे झालेत, काय शहरात गेलेत, तर अशा लोकांना त्यांचे ते शहरात पॉशमध्ये राहतात, तुम्ही सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आई वडील म्हातारे वयोवृद्ध लोक एवढीच असतात, तर त्या लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान कराल?
नाही हो दादा, कोणी पॉश नाही. बघा, आमचे वाडवडील हमाली करूनच राहिले, डोक्यावरती ओझे वाहिलं.
हम्म. हम्म. हम्म.
आज जर विचार करायला गेला तर आताचा काळ थोडासा रिटायर म्हणजे एक तर या पद्धतीने सरकारच्या शासनाच्या पद्धतीने रोजगार तिथला म्हणजे संपवलेलाच. हक्काच्या ज्या नोकऱ्या होत्या, जसे की पोर्टर्स होती, बी एस टी होती, ही तर संपवलेलीच आहे.
हम्म.
आता ह्याच्याविषयी बोलण्याचा काय अर्थ नाही, जग जाहीर आहे. परंतु आमची माणसं तुम्ही म्हणता ना पॉशमध्ये, तिथं कोणी पॉशमध्ये नाही.
हम्म.
आज आई वडील फॅमिली ठेवून त्या माणसाने एकट्याने दहा बाय दहाच्या गाळ्यामध्ये पन्नास पन्नास जणांनी दिवस काढलेले आहेत.
हम्म.
खूप वाईट परिस्थितीत दिवस काढलेले आहेत. जणू काही इथं परिवार वनवासात सोडल्यासारखं काढलेलं आहे त्यांनी. अहो आताच तर थोडी तरी परिस्थिती आहे. आता मला सांगा, इथून शाळेत जर एखादी मुलगी जायची म्हणलं, आता इथं दहावीपर्यंत शाळा आहे, इथून जर शाळेत मुलगी जायची म्हणलं, इथं रानडुकरं आहेत, नंतर साप येतात, इथून चालत कसे त्या एखाद्या मुलीनं चालत ते डोंगर क्रॉस करून जायचं नाही.
हम्म.
एस टीची सुविधा आहे. एखादा टू व्हीलरवाला सोडायचा म्हणलं तरी तो विचार करतो की माझं इथून जाताना गाडी मोटरसायकल नंतर व्यवस्थित येईल का नाही.
बरोबर आहे, पंक्चर होईल.
एवढे घनघोर प्रश्न आहेत. अजून सुद्धा आमचं दुःख संपलेलं नाहीये. आम्ही मुंबईमध्ये सुद्धा पॉशमध्ये नाहीये.
हम्म.
आम्हाला आता नोकऱ्या तर राहिलेल्याच नाहीत. आम्ही रोजगार करून तिथं सुद्धा जगतोयच. आम्ही पॉशमध्ये नाही जात आहे.
शिंदे साहेब, तुम्हाला शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न आहे, या सरकारनं जर तुमचं जगणं मान्य केलं नाही, तुम्हाला जर ही रस्त्याची सुविधा दिली नाही, तर तुमची पुढील आंदोलनात्मक भूमिका काय राहील?
नाही हे बघा, हे आमचं दुःख आहे ना, आमच्या डोळ्यातून तुम्हाला दिसत असेल.
हम्म.
बघायला गेलं तर डोळ्यामध्ये अश्रू येतात, अंगावरती रोम येतात. किती दिवस आम्ही सहन करायचं?
हम्म.
आम्ही पण माणूस म्हणून जगलंच, जगण्याचा हक्क आहे आम्हाला. आणि जर तुम्ही जर आमचं ऐकत नसाल ना, येणाऱ्या तीन तारखेचं जे आमरण उपोषण आहे ना, त्याच्यामध्ये आम्ही हा प्रश्न मांडणार. एक तर तुम्ही काय करा, हा ठीक आहे, मी म्हणतो प्रशासनाच्या काय अडचणी असतील, निधीचा काय अडचण असेल, विषय तुम्ही पलटू नका.
हम्म. हम्म.
तुम्ही आता या इमर्जन्सीमध्ये पाऊस झाला ठीक आहे, खड्डे मोजण्यासाठी मुरुम पण टाकू शकत होतो तुम्ही.
बरोबर आहे.
तुम्हाला जर आमची कळत असती की नाही, तुम्ही मुरुम टाकून दिला असता की बाबा म्हणजे हे बाकीच्या गोष्टी सांगण्याचं ठीक आहे, तुम्ही सांगता आम्ही ऐकतो, किती दिवस ऐकणार आम्ही? नाही, आता एक
एम आर जी एस सारखी योजना आहे, त्याच्यातनं मुरुम वगैरे तात्पुरती डागडुजी तरी करायलाच पाहिजे.
टाकू शकता ना, टाकू शकता, तुम्ही करू शकता, तुम्हाला करण्याचीच तळमळ आहे ना, तुम्ही करू शकता. पण तुम्हाला जर म्हणजे आम्ही पाक अक्षी असं गुडघ्यानेच रिटायचं म्हणलं असलं तर उपयोग नाही त्याचा. एवढं पण शरण आम्हाला आणू नका.
मित्रांनो, हे नागरिक आहेत भारतातील, भारत देशातील, महाराष्ट्र राज्यातील माण तालुक्यातील किल्ले वारुगड या ठिकाणच्या या नागरिकांच्या तीव्र भूमिका आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला सुद्धा आमची विनंती आहे की उघडा डोळे बघा नीट, या नागरिकांना सुद्धा भारताचे नागरिक असल्याप्रमाणेच भूमिका द्या. दादा, काय सांगताय अजून तुम्ही?
तर विनंती आहे शि शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित दादा, दादा हा हा जो आमचा आवाज आहे ना तुमच्यापर्यंत पोहोचावा ही विनंती करतो बा- म्हणजे पत्रकार बांधवांना आपण.
हम्म. हम्म. हम्म.
कारण काय माहित आहे का, आम्ही फक्त आश्वासनच ऐकलं, तुम्ही पण लक्ष द्या, कारण हा इतिहासाचा वारसा आहे.
हम्म.
आज हा जो वारुगड आहे ना, स्वराज्याच्या वेळेस इथं स्वराज्याची दौलत हत्ती आणि घोडे सम म्हणजे इथं असायचे.
हम्म.
ज्यावेळेस रायगडमध्ये पाऊस असायचा चार महिने, त्यावेळेस इथं आमच्या पूर्वजनांनी स्वराज्याची सेवा केलेली आहे. स्वराज्य घडवण्यामध्ये आमचा आमच्या पूर्वजनाचा इथं मोठा वाटा आहे. तर याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, थोडं तरी बघा आणि आमच्या जी अडचणी आहेत ना तुम्ही समजून घ्या आणि आम्हाला रिझल्ट पाहिजे. आम्हाला ही नको आश्वासन आता आम्ही खूप ऐकले, आम्हाला आता ते म्हणजे हृदयात साठत नाहीत आता.
ओके मित्रांनो, अ, इतिहासात सुद्धा स्वराज्याची सेवा करणारा हा वारुगड भाग आहे. या वारुगडची या शासनानं सुद्धा बरेचसे निधी आणले जातात, जिथं नको असेल तिथं रस्ते केले जातात किंवा ज्या ठिकाणी गरज नाही अशा ठिकाणच्या शेतकऱ्यांची सुपीक जमीन सुद्धा त्या रस्त्यामध्ये लाटली जाते. परंतु जिथं खरंच गरज आहे, जिथं या लोकांना रस्त्याची आवश्यकता आहे, तिथले सुद्धा शासनाने यांना हा रस्त्याची मूलभूत सुविधा द्यावी. अन्यथा पुढं भविष्यात एखादा उदग उ- उद्रेक झाला, महाराष्ट्राचा नेपाळ झाला, तर त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील.
आम्ही बघा, आम्ही लढवय्ये आहोत. आम्ही पहिल्यापासून आमच्या परिस्थितीशी लढत आलेलो आहे.
हम्म.
आम्हाला जोपर्यंत गोष्टी सहन होतात तोपर्यंत आम्ही करू शकतो, नंतर आम्ही विचार करणार नाही.
हम्म.
तुम्हाला क्लिअर सांगतो. शेवटी मग आम्हाला असं पण जीवन एकत्रित एकत्रितच जगावं लागतं की आमच्या भरोशावर जगावं लागतं. तसं आम्हाला पुढं पण जीवन आमच्या भरोशावर जगण्याची वेळ येऊ नये.
हम्म.
प्रशासनाला जर वाटतच नाही ही जनता आहे आमची, आणि प्रशासनाला जर वाटत असेल नाही की बाबा आम हा आमचं ही आमचे मतदार आहेत किंवा ह्यांना काय, तर प्रशासनानं आम्हाला आमच्या मूलभूत सुविधा जाणीवपूर्वक द्याव्या.
हम्म. हम्म.
नाही तर आम्हाला पण आता आमच्या सहनशीलतेच्या वरती गेले, आम्हाला संविधानिक मार्ग, आंदोलन, उपोषण हे आम्हाला करावं लागते. ती वेळ येऊ नये, हात जोडून सरकारला विनंती.
बरं का दादा, मला महत्त्वाचं काय सांगायचं, जर तुम्ही आता इथून बघत असाल तर
हम्म. हम्म.
हां, तेच ना,
समोर श्री पालवणचा डोंगर आहे, श्री पालवणचा डोंगर आहे
दाखव. हम्म. हम्म.
इकडे बोत आहे.
आणि त्याच्याच पुढे बोते आहे आणि त्याच्यानंतर जर कनेक्टिव्हिटी दाखवली तर हा वारुगड डोंगर आहे.
हम्म. हम्म.
जर ह्या तिन्ही विभागाची डोंगराची जर तुम्ही परिस्थिती भौगोलिक बघितली तर सारखीच आहे.
हम्म.
पण जसं गेली तीस ते चाळीस वर्षामधला जर इतिहास आपण ह्या वारुगडचा जर बघितला तर आत्ता गेली दोन चार एक चार वर्षामध्ये पालवणचा तुम्ही जर रस्ता बघितला तर खूप चांगल्या
हम्म.
चांगला झाला.
पद्धतीने त्या ग्रामपंचायतीने किंवा ठराविक स्थानिक लोकांनी नेत्यांच्या मागे लागून तो पूर्ण केलेला आहे.
हम्म.
बोत्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने, बोतेगाव जरी डोंगरावर असले तरी तिथेही चांगल्या पद्धतीने रस्ता झालेला आहे आणि पाण्याच्याही सुविधा आहे.
हम्म. हम्म.
मग वारुगडच एवढ्या वर्ष का वंचित आहे ही खतखत आमच्या तरुणांच्या मनामध्ये आहे. आज या पंधरा दिवसामध्ये
पिढ्यानपिढ्या संपायला.
हम्म.
दोन घटना घडलेल्या आहेत ज्या अतिशय वाईट झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आमचे मित्र नितीन शिंदे यांची आई व माझे स्वतःचे वडील हे एवढ्या पंधरा दिवसामध्ये जेव्हा गावी किंवा इथे जात येत असताना त्यांचे आजारपणाचे किंवा त्यांचे शरीर रचना आता ज्या प्रकारे आहे त्यानुसार ह्या रस्त्यावरून ते जात असताना प्रॉब्लेम झालेला आहे.
हम्म.
नितीन शिंदेच्या आईचे देखील आता ऑपरेशन झालेलं आहे. म्हणजे हे काय आमच्या वैयक्तिक सगळ्याचीच नाही, ही आज आमच्यावर वेळ आहे ती आज उद्या कोणावरही येऊ शकते.
बरोबर आहे.
आणि हे वारुगडची भौगोलिक परिस्थिती बघितल्यानंतर आपल्या एक लक्षात येईल की सगळा तरुण वर्ग जो आहे ना साहेब, तो सगळा शहरी भागात आहे, पुणे, मुंबई यासारख्या भागात आहे.
हम्म.
मी आपल्या माध्यमातून ह्या वारुगडातले तरुण यांना पण एक विनंती करतोय की तुम्ही ह्या विषयावर एकत्र आलं पाहिजे. देखो कसं आहे, जयकुमार गोरे भाऊंचं योगदान काम खूप चांगल्या प्रकारे आहे आणि ते आज ग्रामविकास मंत्री आहेत.
दिलं पाहिजे. हम्म.
मान देशाचा माणूस एक चांगल्या लेवलला आपला नेता गेला याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे.
सार्थ अभिमान, सार्थ अभिमान आहे.
अभिमान अभिमान
पण तरुणांचं किंवा ग्रामपंचायत आहे त्यांचं पण काहीतरी काम आहे, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे आमची खरंच तरुणांची या आपल्या माध्यमातून एक कळकळीची विनंती आहे की ह्या सगळा विषय जर आम्ही बोत्याकडे बघतो, जर पालवणकडे बघतो तर वारुगडचा रस्ता का नाही होत, ही तळमळ आहे आणि ती तळमळ आम्ही भाऊंना अख्ख्या महाराष्ट्राला आज दाखवण्याचा एक आमचा प्रयत्न आहे.
हम्म.
हीच आमची एक विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण व्हावा, कारण ही जी पिढी आहे ही शिवकालीन शिवाजी महाराजांच्या काळापासून ही जी पूर्वजात पिढी चालणारी आहे आणि त्यांना चांगला रस्ता भेटावा आणि पाणी मिळावं हीच आमची एक भावना आहे. धन्यवाद.
ओके, म्हणजे तुम्हाला जे प्राथमिक सुविधा असतात तेच तुम्ही रस्ता एवढंच मागताय तुम्ही, याच्या
हो हो, शंभर टक्के शंभर
एवढंच पाहिजे
पलीकडे
टक्के शंभर
आम्हाला
काय
त्याच्या पलीकडे आमची
काही
मागत नाही.
काही नाही, आमचा रस्ताच.
काय मागणी आहे? आम्ही आमच्या कष्टाने करतोय.
आमच्या काम मेहनतीने आम्ही करतोय.
हम्म. ओके, धन्यवाद. मित्रांनो, या ठिकाणी वारुगडच्या ठिकाणी उगळ्याची वाडी म्हणून गाव आहे. अं, तिथले काय जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या भावना जाणून घेऊया. अं, साहेब नमस्ते. आता सध्याच्या घडीला तुम्हाला कशाची आवश्यकता आहे जास्तीत जास्त ह्या गावाला?
नमस्कार. आता जास्तीत जास्त रस्त्याची आवश्यकता आहे.
हम्म.
रस्ता दुरुस्त नसल्यामुळं एक तर दवाखान्यात जायचं म्हणलं तरी बी अडचण, एक दोन पेशंट आमची पडली ती या घाटात आणि पाऊस आला का ते वाहून जातं या.
हम्म.
त्यामुळं काय भयंकर प दवाखान्याची म्हणा किंवा कुठलं खा प्र खाली बाजारला जायचं, मलवडीच्यावर आम्हाला बाजार नाही, त्या बाजारला जायचं म्हटलं तरी सगळी गैरसोय आहे.
हम्म.
नाही एस टी, रस्ता नसल्यामुळे एस टी येऊ शकत नाही.
आता मायबाप सरकारला तुम्ही काय विनंती कराल या व्हिडिओच्या माध्यमातून?
आमची विनंती एकच आहे, हे रस्त्याची सोय झाली पाहिजे आणि पाणी, हे दोन मेन आहेत, रस्ता आणि पाणी.
हम्म. हम्म. आता प्रधानमंत्री हर घर नळ म्हणून एक योजना गेल्या पाच वर्षापासून राबवली जाते, ती अजून तुमच्या गावात आली नाही का?
नाही नाही आली नाही.
आणि तुम्ही आता जो काय टॅक्स असतो म्हणजे घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, ते ग्रामपंचायतीला भरता का?
हो हो ते ब- हो भरते, हो हो हो.
तर एवढं करून सुद्धा अजून तुमच्यापर्यंत ह्या योजना पोहोचलेल्या नाहीत.
नाही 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 नाही.
तर या ठिकाणी दुसऱ्या अ, आजीबाई आहेत, ताई आहेत. अ, ताई साहेब, काय सांगाल आता हे रस्त्याची अवस्था? बरेच जण म्हणतात रस्ता पाहिजे, रस्ता पाहिजे, बऱ्याच वेळा इलेक्शन होतात, आश्वासनं दिले जातात, तर अजूनपर्यंत तुम्हाला रस्ता भेटला नाही. त्या सरकारला काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
सत्याऐंशी साला सत्याऐंशी साली माझं लग्न झालं तेव्हापासून आज तागायची हीच अवस्था आहे. इथून पुढं तरी ही अवस्था सुधारली पाहिजे. आमची मुलं बाळं आता इथून पुढची जी पिढी आहे त्या पिढीला तरी सोयी करा. आम्हाला आत्तापर्यंत मिळाल्या नाहीत, पण आता तरी इथून पुढे झाल्या पाहिजेत अशी अपेक्षा आहे सरकारकडनं.
म्हणजे तुम्ही त्रासात जीवन व्यतीत केलेलंच आहे, पण येणाऱ्या पिढीचा तरी ह्या त्रासापासून विकास झाला पाहिजे, मुक्तता मिळाली पाहिजे.
हो, विकास झाला पाहिजे, झाला पाहिजे.
ओके, धन्यवाद.
भागामध्ये इथं वयस्कर माणसं राहतात या खेड्यामध्ये
चालू केलं.
हम्म.
आणि ते आजारी पडले तर तिथं सोयच नाही. म्हणजे जर शहरात जायचं म्हणलं, मलवडी दहिवडीला जायचं म्हणलं तर एवढी गैरसोय आहे. रस्त्यामुळं लय मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे इथं लोकांमध्ये. आणि अशा वेळेला काय काय वेळेला असे लोकांना गैरसोयीमुळं माणसाचा जीव जाण्यासुद्धा म्हणजे एवढं प्रश्न आहे, जीव जाण्याचा सुद्धा प्रश्न आहे इथं मोठा निर्माण झालेला आहे.
हम्म.
किंवा इथं वयस्कर माणसं आहेत, तरुण वर्ग कुठेतरी कामानिमित्त जातो, कारण इथं रोजगाराचा प्रश्न आहे आणि पोटापाण्याचा प्रश्न आहे. ग्रामीण भाग आहे, दुष्काळी भाग आहे. या ठिकाणी त्याला प तरुण मंडळ बाहेर जातं, वयस्कर मंडळ इथं असतं आणि तो रस्ता जर बरोबर नसेल तर तो माणूस पोचणार कसा दवाखान्यात?
हम्म.
सगळ्यात मोठा रस्त्याचा बिकट प्रश्न आहे.
मायबाप सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या लोकांची हीच विनंती आहे की पोटाचे खळगे भरण्यासाठी इथला जो मान देशातला तरुण आहे तो देशांतर करत असतोय, कोण मुंबईला जाते, पुण्याला जाते, परंतु त्यांच्या पाठीमागं त्यांचे हे जे घरचे लोक असतात, शाळकरी विद्यार्थी असतात, माता भगिनी असतात, यांची ही जी परवड चालू आहे रस्त्या, ह्या माऊलींनी सांगितलं मागाशी चौऱ्याऐंशी सालापासून ते ह्याच ह्या असाच रस्ता बघतायत आणि ह्यांची फक्त माफक एकच इच्छा आहे की ह्या वारुगड नगरीतली ही ज्या मगाशी किती आठ वाड्या किती म्हटला, यांना जो
शंभर टक्के बाहेरच.
सात वाड्या.
सात वाड्यांना जो रस्त्याचा जो प्रमुख प्रश्न आहे तो सुटला पाहिजे. तर भाऊ तुम्हाला तर हे माहित आहे का, ज्याला ग्राम विकास म्हणलं जातं, ग्राम म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील गावांचा विकास करण्यासाठी ग्राम विकास मंत्री जे आहेत ते तुमच्याच तालुक्यातले आहेत, ते तुमचेच आमदार आहेत. तर जया भाऊंना, ग्रामविकास मंत्र्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान कराल?
नाही नाही, आमच्याकडून भरपूर अपेक्षा आहेत, पण आता चाललंय बघू काय, आता भरपूर अपेक्षा आहेत त्यांच्याकडून, काम करायला पाहिजे.
मेन रस्ता आणि पाणी.
पाण्याचा प्रश्न आणि रस्त्याचा प्रश्न त्यांच्याकडून झालाच पाहिजे, ही आमची रास्त अपेक्षा आहे.
ओके. आता या ठिकाणी माण तालुक्यामधील ज्या काय प्रमुख मागण्या आहेत त्या जर मान्य झाल्या नाहीत तर येणाऱ्या तीन तारखेला सोहमजी शिर्के म्हणून या ठिकाणी तहसील कार्यालयावरती आमरण उपोषण करणार आहेत. त्यांनी तुमच्या गावातल्या ह्या रस्त्याचा सुद्धा प्रश्न मांडलेला आहे, तर त्यावेळेस तुम्ही त्यांना पाठिंबा देणार का त्या आंदोलनाला?
जरूर पाठिंबा देऊ आम्ही सर्व एक जूट होऊन सगळं आम्ही गाव सर्व ग्रामस्थ मिळून पाठिंबा देऊ अशा कारणाने.
आम्ही अडचणीतच आहे, पाठिंबा देणारच
कारण
हम्म.
आम्ही, असं आहे ना.
म्हणजे
अडचण अडचणीत असल्यामुळं ते आम्हाला करावं लागेल, त्याच्यासाठी काही विलाज नाही.
म्हणजे तुमची बाजू
वर्षानुवर्ष आमच्याकडे लक्ष दिलंच गेलेलं नाहीये.
हम्म.
आमच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आज हा खेडेगावाचा भाग आहे,
इलेक्शन पुरतं
हम्म.
पण खेडेगावचा भाग असून सुद्धा सगळीकडे जर विकास होतो तर आमच्याकडे का झाला नाहीये?
आश्वासन.
आमच्याकडे पण झाला पाहिजे तो.
बरोबर आहे. तुम्ही सुद्धा भारताचे नागरिक आहे, तुम्ही काय पाकिस्तानमध्ये राहत नाही, तुम्ही सुद्धा भारतातच राहताय.
हो. नाही नाही. हो, पण आमच्याकडे मग मी सांगते काय, माझं लग्न सत्याऐंशी साली झालं तेव्हापासून मी बघतीये तर असंच आहे.
हम्म.
मग म्हातारी माणसं जी मर इथून मागं जी गेली, मेली रस्त्याने जाताना म्हणा, आणताना म्हणा, पडताना म्हणा.
हम्म. हम्म.
आत्ता गावात एक केस आहे आमच्या पडलेली, तिचं ऑपरेशन झालं परवा, हाडाचं ऑपरेशन झालं, त्यांच्या हाडाला मार लागला.
हम्म. हम्म.
मग तुम्ही जर हे रस्त्याची कामं, पाण्याची कामं आमच्याकडनं जर म्हणजे तुम्ही करतच नसला तर आमची बाकीची अपेक्षा तुम्ही पाळूच नका ना काही. मग आम्ही काही ह्या गा म्हणजे भारतातले नागरिक आहे का नाही?
बरोबर आहे.
जर आम्ही नागरिक आहे तर आमच्याकडे तुम्ही तेवढं लक्ष पुरवलं पाहिजे. ह्या गावाला कधीही कुणीही लक्ष दिलेलं नाहीये.
तर मायबाप सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, ज्यांचे ऍक्सिडेंट होतात त्यांना ड्रेसिंगसाठी तालुक्याच्या ठिकाणी किंवा त्यांचा दवाखाना फलटण जिथं असेल तिथं नेण्यासाठी तरी यांना प्राथमिक सुविधा म्हणून रस्त्याची व्यवस्था करावी, अन्यथा ही लोक आता शेवटी तुम्ही बघत असाल.
हा बोला. हॅलो.
रस्ता नाही त्याच्यामुळे एस टी नाहीये गावाला, एस टी नाही, गाडीची सोय नाहीये, गाड्या कुठल्या नाहीयेत, गाड्या सुद्धा सरकारी नाहीयेत आम्हाला.
नेटवर्क मध्ये आले अहो, इथनं मलवडीला जायचं म्हटलं का पाचशे रुपये गाडीला भाडं द्यावं लागतंय, आणि फलटण फलटणला जायचं म्हटलं तर दीड हजार रुपये भाडं जाते.
आ सरकारची एक गाडी सुद्धा आमच्याकडे येऊ शकत नाही. का नाही येऊ शकत आहे? रस्त्यामुळे येऊ शकत नाही ना.
आता वारुगड मुंबई गाडी जर पकडायची म्हणलं तर तुम्हाला इथनं पायपीट किती
आ डोंगरातनं खाली
हो,
किलोमीटर जायला लागतं?
जायचं.
खाली जावंच लागतंय,
पाचशे रुपये द्या, पाचशे
चालतच जायला लागतं.
चालत नाही गाडीनं, त्याला गाडीला बी पाचशे रुपये द्यावं लागतं, ते
रुपये द्यायचं नाही तर.
हा, आणि बऱ्याच ठिकाणी उतरावं पण लागतंय.
उतरावं लागतंय.
ओके, धन्यवाद. नक्कीच तुमचा आवाज आम्ही आमच्या माणदेश न्यूज तर्फे सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूज साठी कॅमेरामन सईताई जाधवसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, वारुगड.